Pahalgam येथे झालेला आतंकवादी हल्ला आणि सव्वीस लोकांचा मृत्यू आणि त्यानंतर दहशतवाद्यांना वाटलं की आम्ही आमचं जे हेतू होता तो स्पष्ट केला आहे. हा हेतू होता की हिंदू मुस्लिम यांच्यात दंगल करून पूर्ण भारतात यांच्यात दंगली पेटवाय. पण, पण हा विकसित भारत आहे, कारण भारताने operation sindhoor केलं, ज्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानमध्ये भरपूर ठिकाणी एक युद्ध करून त्यांची भरपूर लोकांना मृत्युमुखी पाडले. पण या ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्त्वाची गोष्ट अशी होती की यामध्ये जी लीड करणारी होती sofia quereshi, एक मुस्लिम महिला, आणि इथे भारतानं दाखवून दिलं की हा भारत विकसित भारत आहे आणि इथे या गोष्टींना थारा नाही. आणि आपण या व्हिडिओ किंवा या सर्व गोष्टींची माहिती घेतली, परंतु सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ हा यासाठी बनवला आहे की या युद्ध दरम्यान आपल्या भारताला कोणत्या कोणत्या देशाचा सपोर्ट मिळाला आणि कोणत्या देशांचा विरोध झाला, म्हणजे पाकिस्तानला कोणी सपोर्ट केलं, या सर्व विषयी आपण माहिती घेणार आहोत. तर मी नमस्कार, मी Akshay Patil स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. जर चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण या व्हिडिओकडे वळू, जिथे आपण जाणून घेऊ की या व्हिडिओचे दोन भाग. पहिल्या भागात आपण जाणून घेणार आहोत की नेमकं भारताच्या या युद्धावेळी भारताला कोणकोणत्या देशांचा सपोर्ट मिळाला आणि दुसऱ्या भागात हे जाणून घेणार आहोत की ज्या ज्या देशांनी विरोध केला त्या देशाविषयी. आणि ही माहिती घेत असताना सर्वात इम्पॉर्टंट ज्या ज्या देशांनी सपोर्ट किंवा विरोध केला त्यांची नेमकं योगदान काय होतं हेही या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ लास्टमध्ये पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण व्हिडिओची करू सुरुवात. पहिला जो देश होता भारताला सपोर्ट करणारा तो होता इस्रायल आणि इस्रायलने भारताला दहशतवाद्याविरुद्ध हल्ला करण्यास पूर्ण पाठिंबा दिला आणि यामध्ये त्यांचा महत्त्वाचा भाग हा होता, त्यांनी हिरोन टीपी ड्रोन आणि स्पाइक्स क्षेपणास्त्र यांचा पाठिंबा दिला. म्हणजे भारताला ड्रोनची जी सुविधा वगैरे होती ते इस्रायलनं प्रॉपरली आपल्याला पुरवली. दुसरा देश भारताला सपोर्ट करणारा होता तो होता फ्रान्स. फ्रान्सनं संयुक्त राष्ट्रामध्ये भारताच्या विरुद्ध ज्यांनी भूमिका घेतली त्यांच्या विरुद्ध ते ठामपणे लढले आणि भारताला त्यांनी सपोर्ट दाखवला. तसेच त्यांनी राफेल जेटच्या तंत्रज्ञानासाठी जी तांत्रिक मदत हवी होती ती ती फ्रान्सनं भारताला पुरवली. तिसरा देश जो भारताला सपोर्ट करणार होता तो होता रशिया आणि रशियाने ज्यावेळी भारत एस फोर हंड्रेडचा वापर करत होता त्यावेळी तांत्रिक मदत करण्यासाठी रशियाने भारताला सपोर्ट केला. आणि तसेच इम्पॉर्टंट म्हणजे संयुक्त राष्ट्राच्या बैठकीमध्ये कोणताही प्रस्ताव भारताच्या विरुद्ध त्यांनी जाऊ दिला नाही. चौथा देश अमेरिका. अमेरिकानं अशा प्रकारे सपोर्ट केला की त्यांनी हे युद्ध टाळण्यास सांगितलं, म्हणजे जेणेकरून शांतता राहावी. आणि त्यांनी सर्वात इम्पॉर्टंट भारताला सपोर्ट करण्यासाठी पाकिस्तानला एक कारवाई करायला लावलं की ज्या ज्या दहशतवाद्यांनी भारतावर हल्ला केला होता त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी. आणि तसेच अमेरिकेनं भारताला सॅटेलाइट इंटेलिजन्स आणि निगराणी डेटा पुरवला, जेणेकरून ज्यावेळी भारतावर काही हल्ले होत असतील तर भारताला त्या हल्ल्यांची अचूक माहिती मिळेल. तसेच भारताला आणखी काही देशांनी सपोर्ट केला, म्हणजे ऑस्ट्रेलिया असू दे, जपान असू दे, प-, तसेच अफगाणिस्तान असू दे आणि इम्पॉर्टंट बलुचिस्तान, म्हणजे बलुचिस्तानमधील काही भागाने भारताला या पाकिस्तान विरुद्ध सपोर्ट केला. तर या प्रकारे भारताला सपोर्ट करणाऱ्या देशांची नावे मी तुम्हाला सांगितली, त्यांची योगदानही सांगितले. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या देशांनी भारताला सपोर्ट केला नाही त्या देशाची आपण माहिती घेऊ, म्हणजे कोणकोणत्या देशांनी भारताला सपोर्ट केले नाही. त्यामध्ये पहिला जो उघड पाठिंबा होता तो होता तुर्कीचा. तुर्की यांनी दहशतवाद्यांना सपोर्ट केला, त्यांनी पुन्हा काश्मीरचा मुद्दा उचलून धरला आणि त्यांनी पाकिस्तानला सपोर्ट केला. दुसरा देश होता तो होता चीन. चीन हा उघडपणे सपोर्ट केला नाही, परंतु चीनची जी मीडिया प्रसारमाध्यमिक होती त्यांनी फक्त भारताला दोषी ठरवलं आणि जी जी यंत्रणे, जी जी संरक्षणासाठी जी गोष्टी लागतात, जी युद्धासाठी लागणारी शस्त्र असू दे, ती चीननं पाकिस्तानला पुरवली. आणि तसेच काही देश असे होते की ज्यांनी उघडपणे भारताला सपोर्ट केला नाही, पण त्यांच्या मनात पाकिस्तानविषयी काहीतरी होते, असे देश होते इराण, कतार, जर्मनी, कॅनडा यांचा उघड पाठिंबा नव्हता पाकिस्तानला, पण ते पूर्ण आपल्या विरोधातच होते. आता या व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. आता आपण जे बाहेरच्या देशातली प्रोडक्ट्स वापरतो, पहिला इम्पॉर्टंट की ते प्रोडक्ट कोणत्या देशाचा आहे याचा यावर विचार करा, कारण जे भारताला आता सपोर्ट केले नाही ते परत आयुष्यात कधी सपोर्ट पण करणार नाहीत. आता त्यांचे प्रोडक्ट वापरताना आपल्याला विचार करायला पाहिजे की हे गोष्ट चायना मेड आहे का, जर तुम्हाला प्रवास करायचा असेल तर तुम्ही तुर्कीला जायचं आहे का नाही याची गोष्ट लक्षात राहिली पाहिजे तुम्हाला. अशा भरपूर गोष्टींची तुम्ही देखभाल केली पाहिजे. आणि सर्वात इम्पॉर्टंट मध्ये भारताविरुद्ध भारतात ज्यावेळी हल्ला झालं त्यावेळी ही बॉलिवूड इंडस्ट्री कुठे होती, म्हणजे ज्यांना तुम्ही मानता, ज्यांचे तुम्ही व्हिडिओज बघता, मूव्हीज बघता, त्यांचा सपोर्ट, कारण त्यांची तर पूर्ण चुप्पी होती. का चुप्पी होती? कारण त्यांना मिळणारा सपोर्ट, त्यांची फॅन फॉलोविंग पडली असेल, पडेल. तर त्यामुळे जे बॉलिवूड स्टार आहे तुम्ही ज्यांना मानता, आता तुम्हीच लक्षात ठेवायचं, ज्यांनी सपोर्ट केला भारताला, ज्यांनी खरंच वक्तव्य केली त्यांचा तुम्हाला सपोर्ट करायला हवं. आणि ज्या लोकांनी आपली चुप्पी कायम ठेवली, कारण त्यांना माहित आहे की पाकिस्तानचा पण त्यांना फॅन फॉलोइंग किती आहे आणि जर यामध्ये त्यांनी काय बोलले तर पूर्ण त्यांचा पाकिस्तानचा फॅन फॉलोइंग कमी होईल, ही गोष्ट लक्षात धरलेली आहे. आणि आपल्याला आता विचार करायला हवा की आपण त्यांच्या विरुद्ध कसं बोलू, म्हणजे त्यांची कोणती मूवी पाहायची, कोणती मूवी पाहायची नाही, कुणाची मूवी पाहायची, या सर्वांचा आपल्याला विचार करायला पाहिजे. आणि या सर्वांचा विचार करता देश असू दे किंवा लोक असू दे, तुम्हाला स्वतः एक निर्णय घ्यायला पाहिजे की जो भारताला सपोर्ट करेल त्यालाच आपण सपोर्ट करू. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.